मावळात शिवसेनेचा बाण लागणार की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा किंवा त्या पक्षाची जी नवीन चिन्ह आहे मशाल पेटणार? आता नेमकं याचं चित्र काय असेल हे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत कळेलच. पण त्याआधी म्हणजे 30 डिसेंबरला आपल्या सर्वांनाच माहीत असेल की पिंपरी चिंचवडचे गेली 40 वर्ष राजकारणात सक्रिय असलेले एकेकाळचे राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संजोग वाघेरे त्यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेत प्रवेश केला आणि तेव्हापासूनच मावळातलं राजकारण शिवसेना व्हर्सेस शिवसेना म्हणजेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व्हर्सेस एकनाथ शिंदेची शिवसेना असं होणार असं समीकरण आणि त्याची चर्चा व्हायला सुरुवात झाली. अर्थात तेच संजोग वाघेरे आज आपल्या Sarkarnamaच्या स्टुडिओत आलेले आहेत आणि त्यांच्याशीच या संदर्भात मी बातचीत करणार आहे. वाघेरे साहेब, आपलं Sarkarnamaमध्ये हार्दिक स्वागत आणि नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या नव्या निर्णयासंदर्भात देखील तुमचे सगळेच कार्यकर्ते निश्चितच खुश असतील आणि तसा दौरा, तशी आखणी देखील तुम्ही आता सुरू केलेली आहे. मुळातच पिंपरी चिंचवडमध्ये इतके वर्ष राजकारण म्हणजे तो राजकारणाचा वारसा वडिलांपासूनच, म्हणजे वडील भिकू वाघेरे यांनी पिंपरीचे सरपंच पद, नंतर थेट महापौर पद आणि मग तुम्ही वयाच्या 22व्या वर्षी अगदी बिनविरोध नगरसेवक म्हणून निवडून आला आणि तुमच्या सुविद्य पत्नी उषा वाघेरे देखील 15 वर्ष नगरसेविका म्हणून काम करतात, अर्थात स्थायी समितीचे अध्यक्ष देखील राहिलेले. ते एवढा सगळा वारसा आणि एक राजकीय वलय, Pimpri-Chinchwad म्हटलं की वाघेरे हे समीकरणच बनलेलं असतं. तर आता एक नवी जबाबदारी घेण्याची संधी तुम्हाला आता शिवसेनेच्या माध्यमातून मिळते. तर पहिली ही सांगा की मातोश्रीवरची भेट तुमच्यासाठी कशी होती?
मातोश्रीवरची भेट अतिशय चांगल्या पद्धतीची होती. एक वेगळ्या पद्धतीनं मी त्या ठिकाणी गेलो आणि एक आपण म्हणतो ना ती की तिथं गेल्यानंतर जी एक ऊर्जा निर्माण होती तर ती मातोश्रीवरती गेल्यावरती जो शिवसैनिक आहे त्याला ती ऊर्जा निर्माण होती. आणि गेल्या 30-40 वर्षापासून मी राजकारणामध्ये आहे किंवा समाजकारणात काम करतो, तर आमचे वडील म्हणा किंवा मी म्हणा किंवा पत्नी, मुलगा, हे सगळ्या गोष्टी पाहिल्या तर Pimpri-Chinchwad शहराच्या ज्या रचनेप्रमाणे तर पिंपरी हा विधानसभा SCसाठी राखीव असल्यामुळे तर गेले 15 वर्षापासून म्हणजे त्या ठिकाणी कुठलाही चान्स नाही. आणि लोकसभेच्या बाबतीमध्ये मी 2014पासून प्रयत्न करतोय. 2014लाही प्रयत्न केला, 2019लाही प्रयत्न केला आणि आता 2024लाही माझा प्रयत्न चालू होता. तर एकंदरीत राजकारणाची समीकरणं बदलत गेली आणि ही सगळी समीकरणं बदलत गेल्यामुळे मी माननीय अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये होतो, तर त्या ठिकाणी सरासर जर पाहिलं तर ते शिंदे गटाला तो मतदारसंघ जाणार होता. आणि मग आमच्या सर्व मित्रांच्या, आमचे सर्व जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या सगळ्यांच्या मनात आलं की बाबा आपण ह्या गोष्टी जर आपण केल्या तर कसं काय तुम्हाला वाटतं. तर मग त्यानंतर मग मी हा प्रयत्न केला आणि तो त्या ठिकाणी मी गेलो आणि उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्वांनी आम्ही ठरवलं की काम करायचं एक शिवसैनिक.
हो, पण इतके वर्ष हाती बांधलेलं घड्याळ सोडून शिवबंधन हाती बांधायचं, त्यावेळी अशी काही एक म्हणजे काय मनात काय होती, अशी काय करता येईल आणि आपण जो निर्णय घेतोय तो योग्य आहे? कारण की इतके वर्ष तुमची राष्ट्रवादीच्या माध्यमातून शरद पवार साहेबांशी असलेले संबंध, अजितदादांचे तर अत्यंत जवळचे तुमचे संबंध, त्यामुळे एक जणू काही कुटुंब होतं आणि त्या कुटुंबात तुम्ही घटक होतात आणि ते घड्याळ बाजूला ठेवून आता शिवबंधन हाती बांधायचंय, काय काय भावना काय होती तुमची?
भावना साहजिकच कुणाला एवढं हे वाटणार नाही, परंतु काळानुसार थोडंसं बदललं पण पाहिजे. आणि
म्हणजे अजितदादा काळानुसार बदलले तसं तुम्ही पण बदललं असं
नाही, असं म्हणता येणार नाही, कारण की काही गोष्टी होत असतात आणि राजकारणामध्ये चढउतार हा असतो आणि त्याप्रमाणे काही डिसिजन घ्यायचे असतात, काही हे करायचे असतात. तर हा डिसिजन मी घेतला आणि शिवसेनेमध्ये प्रवेश केला.
मुळात तुम्ही एक खिलाडू वृत्तीचेच आहात, कारण की मुळात तुम्ही राज्यस्तरीय कबड्डीपटू म्हणून ऑलरेडी आधीच प्रसिद्ध आहात. त्यामुळं कबड्डीतले डाव टाकणं वगैरे आणि मैदान मारणं, त्यामुळे राजकारणात ते काही तुमच्यासाठी नवीन नाहीये. पण या 40 वर्षातलं जे काही सक्रिय राजकारण तुम्ही Pimpri-Chinchwad मध्ये केलं, महापालिकेच्या माध्यमातून केलं असेल किंवा सामाजिक प्रतिष्ठान देखील आहे, कैलासवासी भिकू भिकाजी वाघेरे प्रतिष्ठान आहे तुमचं, त्या माध्यमातून तर तुम्ही सक्रिय आहात.
भिकू प्रतिष्ठा
पण आता मावळ म्हणजे मी तर म्हणेन की देशातल्या सगळ्यात मोठ्या मतदारसंघांमध्ये जी काही नावं आहेत त्यात मावळचा समावेश होतो. तर अशा वेळी आपल्याला इतर प्रांतात म्हणजे ग्रामीण भागात देखील आता आपल्याला प्रयत्न करावे लागणार आहेत, त्या दृष्टिकोनातून कशी पावलं उचलली जातात?
याच्यात सुरुवातीपासून म्हणजे तसं जर पाहिलं तर मी म्हणजे आम्ही ग्रामीण भाग म्हणजे जर Pimpri-Chinchwad जर तुम्ही पाहिलं असेल तर पिंपरी चिंचवडची आत्ता म्हणजे जी निर्मिती झाली ते एक डेव्हलपमेंट झाली किंवा Pimpri-Chinchwad शहर झालं, हे हार्डली एक 25-30 वर्षाचा हा भाग आहे.
डेव्हलपमेंट असेल, हां,
आणि तसं जर पाहिलं तर एक ग्रामीण टच या पिंपरी चिंचवडला आहे आणि पहिल्यापासून ग्रामीण भागात असल्यामुळे तर त्यामुळे तसं काही एवढं हे वाटत नाही आणि एक नवीन अनुभव आणि नवीन एक दिशा आहे, त्यामुळं जरा थोडंसं आणखीनही चांगलं वाटतं की बाबा ग्रामीण भागाशी किंवा आम्ही पण एक शेतकरी कुटुंबातले आहोत आणि शेतकरी कुटुंबातलं असल्यामुळं या सगळ्या गोष्टी माहिती असल्यामुळं तो मला नाही वाटत की जास्त
म्हणजे ग्रामीण भागाशी नाळ जोडणं हे तुमच्याकडे काही नवीन नाहीये.
नवीन नाही.
शिवसेना मावळ लोकसभा संघटकपदी आपली निवड देखील झालेली आहे आणि लोणावळ्याचा मेळावा असेल किंवा इतर तिथल्या ग्रामीण भागात पनवेल, उरण, कर्जत तुम्ही आता सगळे दौरे करताय, मेळावे करताय, कसा रिस्पॉन्स आहे एकंदरीत, काय सांगा?
एक मी पाहिलं <clears throat> म्हणजे ज्यावेळेस शिवसेना फुटली, शिवसेना फुटल्यानंतर जो उद्धव बाळासाहेब ठाकरेंना जो रिस्पॉन्स आहे तो अतिशय चांगला आहे. म्हणजे सर्वसामान्य, मग तो कामगार वर्ग असू द्यात, शेतकरी असू द्यात, छोटा मोठा व्यवसाय करणारे व्यक्ती असू द्यात किंवा एक चांगल्या पद्धतीनं व्यवसाय मोठा करणारी लोक असू द्यात, ह्याच्यामध्ये प्रचंड असे उद्धव साहेबांच्या बद्दल एक आस्था आणि प्रेम आहे. कारण तुम्ही पाहिलं तर इतकी लोक म्हणजे ह्या सगळ्या मंडळींना काय उद्धव साहेबांनी तर कायम प्रत्येकाला सत्तेत सामील करून त्यांना अधिकार दिले होते आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना म्हणजे सर्वसामान्य नागरिकांमध्ये आज उद्धव साहेबांच्या बाबतीत एक इतकी म्हणजे प्रचंड आधार आणि त्यांच्याबद्दलची आस्था आहे आणि त्याचा निश्चितच शिवसेनेला त्याचा फायदा होईल.
नक्कीच. एकंदरीत आता आपण म्हणजे जी शिवसेनेची म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची जी भूमिका आहे त्या भूमिकेला स्वीकार करून आता तुम्ही पुढे वाटचाल करताय. जर आपण मावळ लोकसभा मतदारसंघाचा आत्तापर्यंतचा आढावा घेतला तर 2009ला देखील गजानन बाबर शिवसेनेकडून निवडून आले, 2014ला श्रीरंग बारणे शिवसेनेकडून निवडून आले, 2019ला श्रीरंग बारणे शिवसेनेकडून निवडून आले. म्हणजे शिवसेनेचा एक बालेकिल्लाच म्हणून तो राहिलेला आहे. आणि जर आपण पाहिलं आतापर्यंत तर त्यामध्ये जर पराभूत जर झालेले उमेदवार बघितले तर आझम पानसरे असतील, नंतर राहुल नार्वेकर होते किंवा लक्ष्मण जगताप असतील आणि आता पार्थ पवार जे अजितदादांचे सुपुत्र. तर पार्थ पवार यांच्यामध्ये 2019च्या निवडणुकीच्या वेळी देखील तुम्ही इच्छुक होतात, 2014ला पण त्याच्या आधी तुम्ही इच्छुक होतात, तेव्हा राहुल नार्वेकरांची उमेदवारी मिळाली. आणि आता मात्र अशी परिस्थिती आहे की शिवसेना वर्सेस शिवसेना, म्हणजे मुळात जो मूळ पक्ष आहे त्या पक्षाचा उमेदवारच शिंदेच्या गटात जाऊन ते मिळाले. त्यामुळे आता श्रीरंग बारणे हे शिंदे गटाकडून आणि मूळ पक्षाकडून तुम्ही तिथे निवडणूक लढवणार आहात. त्यामुळे आता काय वाटतं, म्हणजे ते हॅट्रिक होण्याच्या मार्गावर प्रयत्न करतायत आणि तुम्ही तिथे मात्र पुन्हा शिवसेनेच्या मूळ पक्षाची जागा मिळवण्याचा प्रयत्न करणार आहात. त्यामुळे कशा पद्धतीने याकडे बघताय? पार्थ पवारांना जे जमलं नाही ते संजोग वाघेरेंना जमणार का?
नाही, याच्यामध्ये प्रामुख्याने आपण जर पाहिलं तर ह्या मतदारसंघामधली जी रचना आहे किंवा ह्या मतदारसंघाच्या बाबतीत जर पाहिलं, जसं तुम्ही सांगितलं की सुरुवातीपासून हा शिवसेनेला मानणारा मतदारसंघ आहे आणि आत्तापर्यंत ज्या तिन्ही टर्म्स ज्या आहेत त्या शिवसेनेने ह्याच्यामध्ये जिंकलेला आहे. तर तुम्ही म्हणजे घाटाखालचा भाग आणि घाटावरचा भाग म्हणजे रायगड आणि पुणे जिल्हा, म्हणजे असं दोन समीकरण आहे.
बरोबर,
आणि ह्याच्यात प्रामुख्यानं खालचा जो भाग आहे तो शिवसेनेला अतिशय मानणारा वर्ग आहे आणि जे म्हणजे ओरिजिनल शिवसैनिक आहेत ते मात्र उद्धव साहेबांच्या बरोबर आहेत, ते कुठेही गेलेले नाहीत. म्हणजे एक अगदी हाताच्या बोटावरती मोजण्यासारखे लोक तिकडे गेलेले आहेत, परंतु बाकीचा जो मतदार आहे आणि जो शिवसैनिक आहे तो शिवसेनेच्या बरोबर आहे, तो उद्धव साहेबांच्या बरोबर आहे. आणि वरचा जर भाग घेतला तर Pimpri-Chinchwad आणि मावळ ह्याच्यामध्ये प्रामुख्यानं तुम्ही पाहिलं तर म्हणजे एक इंडस्ट्रियल बेल्ट आहे, त्याच्यामध्ये प्रामुख्यानं कामगार वर्ग आहे, छोटे मोठे व्यवसाय करणारे काही भाग आहे आणि ग्रामीण भाग आहे. तर ह्याचं जे हे आहे तर इकडं सुद्धा माननीय उद्धव साहेबांना मानणारा वर्ग आहे, शिवसेनेला मानणारा वर्ग आहे. आणि हे जे कट्टर शिवसैनिक आहेत की ज्यांनी आत्तापर्यंत कितीतरी आघात ह्याच्या अगोदर सुद्धा त्यांनी झेललेले आहेत. म्हणजे याच्या अगोदर सुद्धा बऱ्याच जणांनी बंड करून शिवसेनातनं बाहेर गेलेत, परंतु शिवसैनिक जिथं आहे तिथंच आहे.
हो.
मतदार एक केडर पार्टी म्हणून या मतदारांकडे बघितलं जातं, ह्या पार्टीकडे बघितलं जातं. आणि इथं उलट आता अधिकच्या जोमाने शिवसैनिक तापून उठलेला आहे की आपल्याला ह्याचा धडा शिकवायचा आहे. तर त्या दृष्टिकोनातून ते सगळे शिवसैनिक एकवटलेले आहेत. आणि यावेळेस मी म्हणतो की 100% शिवसेनेचा भगवा ह्या मावळ लोकसभेमध्ये फडकणार आहे.
पण आपण म्हणजे आता विधानसभा म्हणजे मावळ लोकसभा मतदारसंघात जे विधानसभा मतदारसंघ येतात जे 6 आहेत, आपण जसं तुम्ही म्हटलं की अर्ध पुणे आणि अर्ध रायगड असा आपण विचार करू, तर इकडे आपण Pimpri-Chinchwad आणि मावळ. आता पिंपरीमध्ये पाहिलं तर अण्णा बनसोडे आहेत आणि ते अजितदादा पवारांचे खंदे समर्थक आहेत. इकडे आपण जर चिंचवडमध्ये जर आता आपण पाहिलं तर अश्विनी जगताप आहेत ज्या भाजपाकडून आहेत आमदार, आणि मावळमध्ये पाहिलं तर सुनील शेळके आहेत, सुनील शेळके ते पण अजितदादा पवार गटाकडून आहेत. तिकडे आपण जर रायगडमध्ये गेलो आपण आणि पनवेलला प्रशांत ठाकूर हे भाजपमध्ये आहेत, तिकडे उरणला जर बघितलं तर महेश बालदी भाजपच्याच पाठिंब्यावर आहेत, आणि राहिलं कर्जत ते शिवसेना म्हणजे शिंदे गटाचे महेंद्र थोरवे आहेत. त्यामुळे आता स्टँडिंग आमदार जर सगळे बघितले तर ते आता मुळातच बाजूला म्हणजे तुमच्या विरोधातलेच आहेत. त्यामुळे आता ते स्टँडिंग आमदार, त्यांना मिळणारी मतं आणि तुम्ही जी मतं मिळवणार आहात याच्यातला डिफरन्स, याच्यातली तफावत आता बघावी लागेल ना, कारण की आता ते सिटिंग आमदार आहेत.
आता मागच्या वेळेस लोकसभा झाली, त्याच्या अगोदर पण लोकसभा झाली किंवा बाबरांपासून लोकसभा जर आपण बघितली तर हेच तिन्ही मतदार पुणे शहरात, पुणे जिल्ह्याचे आणि हेच तिन्ही मतदारसंघ रायगड जिल्ह्यातले होते.
बरोबर बरोबर बरोबर.
तर त्यावेळेस सुद्धा एकही आमदार शिवसेनेचा नव्हता, त्यावेळेस सुद्धा गजानन बाबर निवडून आले. आत्ता जरी तुम्ही म्हणत असेल तर शिवसेनेला मानणारा जो वर्ग आहे किंवा शिवसेनेची जर मतं तुम्ही पाहिली तर तुम्ही जसं सांगितलं की खाली कर्जत, उरण, पनवेल वगैरे हा जो भाग आहे तर ह्या भागात सुद्धा शिवसेनेला 2 नंबरची मतं मतदारसंघामध्ये आहे.
पनवेल,
म्हणजे ज्यावेळेस विधानसभेच्या इलेक्शन झाले त्यावेळेस, आणि आत्ता सुद्धा वरती Pimpri-Chinchwad आणि मावळमध्ये या ठिकाणी सुद्धा शिवसेना 2 नंबरला आहे.
मावळमध्ये.
तर याच्यातनं मला असं वाटतं की टक्केवारीच्या हिशोबाने जर आपण पाहिलं आणि हा जो प्रकार आत्ता झालेला आहे याच्यावरती भाजपवरती नाराजी आहे, शिवसेनेतला लोकांनी गद्दारी केली त्याच्यावरती लोकांची नाराजी आहे आणि इतर जे समीकरण आहे आता राज्यामध्ये जे राजकारण ज्या पद्धतीनं भाजप कळतंय तर त्याचा एक फायदा आणि ह्या सगळ्या गोष्टींचा हे सगळं जर आपण मिळून पाहिलं तर शिवसेनेला 100% शिवसेनेकडे ही जागा येईल.
म्हणजे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा तिथं आमदार शिवसेनेचे बसतील असं तुमचं म्हणणं आहे.
शिवसेने
आणखी एक महत्वाचा असा मुद्दा की 2019ला म्हणजे तुम्ही इच्छुक होतात पण अजितदादांचे सुपुत्र पार्थ पवार यांना उमेदवारी दिली गेली, तुम्ही त्यांच्यासाठी जोमानं काम केलं. अर्थात म्हणजे सगळेच तुम्ही दादांचा मुलगा म्हणून निवडून आणायचं असं, अर्थात विरोधात होते तर शिवसेना, ज्या पक्षाकडून आता तुम्ही लढणार आहात त्याच पक्षाचे उमेदवार आणि अर्थात श्रीरंग आप्पा बारणे होते. एवढी ताकद लावून सुद्धा पार्थ पवारांना निवडून आणता आलं नाही त्या मतदारसंघामध्ये, आणि आता स्वतःसाठीच ती ताकद लावायची आहे. त्यामुळेच माझा जो मगाचा प्रश्न होता की जे पार्थ पवारांना जमलं नाही ते संजोग वाघेरेंना जमणार का?
नाही, त्यावेळेस कसं होतं माहिती आहे का, म्हणजे भाजपचे सुप्त लाट त्यावेळी होती आणि शिवसेना आणि भाजप युती होती आणि त्यावेळेस युती असल्यामुळे आणि जी काही भाजपच्या बाबतीतली जी लाट होती ती असल्यामुळे आणि आम्ही ज्या पद्धतीनं त्यावेळेस पार्थदादांचं काम केलं, आम्ही तुम्ही जर पाहिलं तर मताच्या ह्याच्याप्रमाणे तर Pimpri-Chinchwad आणि मावळ या तिन्ही मतदारसंघामध्ये आम्ही बऱ्यापैकी त्यांना हे करण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्हाला चिंचवड मतदारसंघामध्ये जास्त फटका त्या ठिकाणी बसला. त्याच्यामुळं जे काही लीड जे होतं तर ते चिंचवडवाल्यांनी आमचं लीड कमी केलं आणि त्याच्यानंतर खाली पनवेलमध्ये जे भाजपचा हा प्रशांत ठाकूर आहेत तर तिथून सुद्धा त्यांना तेवढं उचललं गेल्यामुळे तिथं आमचं लीड कमी झालं.
प्रशांत ठाकूर, हां,
तर त्यामुळे काही गोष्टी मताच्या.
मग आता पण मग यावेळी तर तुम्हाला याच दोन मतदारसंघांवर जास्त फोकस करावा लागणार आहे.
हा, मी ते सांगणार होतो तुम्हाला ते पुढे सांगणार होतं की ह्याच्यावरतीच आम्ही फोकस केलाय.
अर्थात चिंचवडमध्ये. हा हा बोला बोला. हा, अच्छा,
आता ज्या पद्धतीनं भाजपचं Rajkaran चाललेलं आहे, फोडतोडीचं Rajkaran, म्हणजे जे इंग्रज नीती आपण म्हणतो की divide and rule, तर त्या पद्धतीनं आज पूर्ण देशामध्ये हा विषय सगळा चाललेला आहे आणि ह्याचा फायदा आणि ह्याच्या बाबतीतलं लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आमचा शिवसैनिक त्या ठिकाणी करतोय.
divide and rule.
आणि उद्याच्या काळामध्ये पनवेल आणि चिंचवड हाच आमचा एक टार्गेट मतदारसंघ राहणार की त्याच्यावरती फोकस करून आम्ही त्या ठिकाणी आमचा शिवसैनिक काम करेल आणि तिथनं सुद्धा आम्हाला चांगली मतं मिळेल अशी अपेक्षा आम्ही त्या ठिकाणी घेतली.
नक्कीच. याच्या आधी मी तुमच्या काही मुलाखती पाहिल्यात, त्यामध्ये तुम्हाला हा प्रश्न विचारण्यात आला की तुम्ही शिवसेनेत पक्षप्रवेश का केलात किंवा राष्ट्रवादीची साथ का सोडली? त्यावेळी तुम्ही हे उत्तर दिलं होतं की महागाई, बेरोजगारी हा जो प्रश्न आहे त्यासाठीच मी केलेला आहे. पण हे जरी उत्तर असलं तरी खरं उत्तर तर हे नाही ना की बाबा किती वर्ष मी इच्छुक राहणार, मला सुद्धा खासदार व्हायचंय किंवा मला सुद्धा निवडणूक उमेदवारी लढवायची आणि आता इथं ते समीकरण जुळणार नाहीये, कारण की मुळातच श्रीरंग आप्पा बारणे, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिंदे गट यांची युती आहे, त्यामुळे तिथं जी सिटिंग आता ज्या खासदार आहेत त्यांनाच सीट मिळणार आहे, त्यामुळे मग मी परत 5 वर्ष पुढचं काय करायचं, तर यासाठीच तुम्ही पक्षप्रवेश केला शिवसेनेत असं म्हटलं जातं.
नाही, तसं नाही. कारण आता तुम्ही बघा, म्हणजे जसं मी सुरुवातीला पण सांगितलं होतं की महागाई, बेरोजगारी किंवा लोकांना इतक्या लाख लोकांना नोकऱ्या देणार होते आणि काही गोष्टी सांगितल्या गेल्या. परंतु आज तुम्ही वास्तव्य जर तुम्ही पाहिलं तर आज फोर्स मोटर सारखी कंपनी असेल किंवा तिकडं तळेगावला म्हणजे जवळजवळ 1000 लोकांना कामावून काढलं. तुम्ही इकडं 1000 लोक म्हणजे लोकांना कामावून काढता, एकीकडं तुम्ही कायद्यात बदल करता आणि मग तुम्ही इतक्या लाख लोकांना नोकऱ्या आणणार कुठून, देणार कशा? नवीन व्यवसाय किंवा नवीन प्रोजेक्ट आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये येत नाही किंवा ह्या सगळ्या गोष्टी येत नाहीत. उलट आपल्या महाराष्ट्रातल्या काही नवीन येणारे ज्या काही इन्व्हेस्टमेंट आहेत किंवा ज्या कंपन्या येणाऱ्या होऊ घातलेल्या आहेत त्यासुद्धा बाहेर दुसऱ्या राज्यामध्ये जातात. म्हणजे त्यांच्याबद्दल आम्हाला विरोध नाही आहे, परंतु त्या आपल्याकडच्या येऊन तिकडे जातात. आणि ह्या सगळ्या गोष्टींचं जर तुम्ही पाहिलं तर तुम्ही संविधानाच्या बाबतीत जर आपण म्हटलं की बाबा संविधान आपण वाचवण्याचा प्रयत्न करतात सगळेजण, तर संविधानामधले ज्या काही त्रुटी, संविधानामध्ये जे काही कायदे आहेत, हे कायदे सुद्धा हळूहळू काही काही बदललेले आहेत त्यांनी. म्हणजे संविधान दिसतंय आपल्याला असं, परंतु त्याच्यातले जे कायदे आहेत त्याच्या कायद्यातले सुद्धा बऱ्याचशा गोष्टी बदलत चाललेल्या आहेत. आज कामगारांच्या बाबतीत सुद्धा असं ठोस असं हे नाही ना. पूर्वी कसं असायचं की परमनंट कामगारांना पहिलं तुम्ही त्याला त्याच्या बाबतीतला विचार केल्यानंतर त्याला डायरेक्ट तुम्ही सस्पेंड करू शकत नव्हते.
आपले नवीन जे काही कंपन्या आहेत, आपल्या ज्या काही म्हणजे शासनाच्या माध्यमातून कंपन्या चालतात, म्हणजे जसं ॲम्युनिशन फॅक्टरी असतील किंवा रेल्वे असेल किंवा अनेक काही गोष्टी आहेत की ह्या सगळ्या ज्या काही शासनाच्या, ज्या केंद्र शासनाच्या कंपन्या आहेत ह्या सुद्धा तुम्ही हळूहळू त्याचं विकेंद्रीकरण करत चाललेत, त्या दुसऱ्यांना द्यायला लागलेत. म्हणजे काही रेल्वे स्टेशन सुद्धा दुसऱ्यांना हे करून चालवायला दिलेले आहेत. एअरपोर्टमध्ये सुद्धा आपण म्हणजे ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं. ॲम्युनिशनच्या फॅक्टरीमध्ये सुद्धा दुसऱ्या लोकांना त्याच्यामध्ये त्यांना चान्स दिला जातो. आमच्या इकडे हिंदुस्तान अँटीबायोटिक्स कंपनी आहे, ही कंपनीसुद्धा आता बंद पडायच्या ह्याच्यावरती आलेली आहे. तिथं फक्त 50-100 कामगार राहिलेले आहेत. ह्या अशा ज्या केंद्र शासनाच्या अखत्यारीतल्या असलेल्या कंपन्या आहेत ह्या कंपन्यासुद्धा बंद होत चाललेल्या आहेत. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या गोष्टींमुळं आज आपल्याला जे म्हणजे ॲम्युनिशन फॅक्टरी म्हटल्यानंतर एक ते ब्रँड असायचा किंवा एक हे किंवा आपण एअरपोर्टला गेलो तर इंडियन एअरलाईन्स म्हटल्यानंतर एक ब्रँड. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी फार संपवण्याचं काम ह्या मंडळींनी आता चालवलेलं आहे. तर मग हे रोजगार आणणार कुठून? रेल्वेचं पण त्याच पद्धतीने चाललेलं आहे. रेल्वेला नवीन भरती नाही, कॉन्ट्रॅक्ट लेबरवरती भरती करताय. म्हणजे म्हणजे हाईट म्हणजे जर विरोध नसता केला तर पोलीस सुद्धा कॉन्ट्रॅक्ट लेबर म्हणून भरले असते. हे काय म्हणजे हे चाललंय काय, हे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार त्यावेळेस मनात आला ना. शेतकऱ्यांच्या बद्दलही तसेच तुम्ही हे केलेले आहेत, त्यांच्यातही कायद्यात बदल केलेले आहेत, कुठल्याही मालाला भाव देत नाहीत. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून एक प्रखर विरोधक म्हणून किंवा एक चांगला विरोध करणारा जर आपण पाहिलं तर म्हणजे उद्धव साहेबांची शिवसेनेच्या माध्यमातून मला ते दिसलं आणि मी शिवसेनेमध्ये गेलो.
नक्कीच. वाघेरे साहेब, खरं म्हणजे 2014 एक मोदी लाट होती आणि त्या लाटेत सगळे वाहून गेले आणि भाजपला जाऊन मिळाले. Pimpri-Chinchwad असो काय आणखी बरीच उदाहरणं आहेत, आता बरेच महाराष्ट्रातली किती उदाहरणं देऊ, पण संजोग वाघेरे मात्र ठाम राहिले. राष्ट्रवादीचा गड सोडला नाही त्यांनी, राष्ट्रवादीला धरून राहिले, पवार साहेबांना धरून राहिले, अजित पवारांना धरून राहिले. ती 2014ची गोष्ट होती. 2019ला सुद्धा तीच लाट आली, पण तुम्ही परत स्टिकअप राहिला. पण आता त्याच पवार साहेबांना, त्याच अजितदादांना सोडताना, म्हणजे मला आठवतंय तुमचं एक वाक्य की अजितदादा आमचं प्रेरणास्थान आहे आणि शरद पवार साहेब आमचं दैवत आहे. पण आज त्याच दोघांना सोडताना तुम्हाला दुःख झालं असेल?
नाही, अजूनही त्या बाबतीत जर विचार केला ना तर अजूनही त्यांच्याबद्दल माझ्या मनात आदरच आहे.
30 डिसेंबर नंतर कधी फोन झाला?
नाही, 30 डिसेंबर नंतर म्हणजे माझं काय कॉन्टॅक्ट झालं नाही, परंतु पण त्यांच्याबद्दल जे आदर आणि प्रेम आहे ते अजूनही आहे आणि पुढे राहील पण, त्याच्यात काय दुमत नाही. तुम्ही जे म्हटलं की बाबा त्यावेळेस तुम्ही खंबीरपणानं उभे राहिले, नंतर 2019ला पण मी खंबीरपणानं त्याच ठिकाणी उभं राहिलो. आता 2024ला असं काय घडलं, तर असं काहीच नाही. मी जे पक्ष आहे, जो पक्षप्रमुख आमचे आहेत, ज्या पद्धतीनं या भारतीय जनता पक्षाच्या विरोधात ठामपणानं उभे आहेत, आज तुम्ही बघा त्या व्यक्तींवरती कितीतरी आघात झाले, परंतु ते हटले नाहीत आणि ते भक्कमपणाने त्या ठिकाणी त्यांच्या पाठीशी म्हणजे त्यांना विरोध करत राहिले. आणि हेच प्रेरणा मला त्यांच्याकडनं मिळाली आणि आपल्यालाही वाटलं की बाबा चला ठीक आहे, एखादा व्यक्ती आज एवढ्या पद्धतीनं म्हणजे इतका आघात सहन करून सुद्धा एक विरोधाला म्हणजे चांगल्या भक्कमपणानं उभं राहतोय आणि कार्यकर्त्यांना ताकद देतोय, तर हे सुद्धा मला त्यांचं भावलं आणि त्याच्यामध्ये मी त्यांच्याबरोबर गेलो. आणि 2024ला सुद्धा मी सुद्धा त्यांच्याच विरोधात आहे, म्हणजे मी काय म्हणजे त्यांच्या मांडीला मांडी जाऊन बसलेलो नाही, मी त्यांच्याच विरोधात गेलोय, मी भाजपच्याच विरोधात गेलो आणि या ठिकाणी सुद्धा इथून पुढच्या काळात सुद्धा त्यांच्याच विरोधात मी लढतो.
नक्कीच. एक शेवटचा आणि थेट प्रश्न, मावळात यंदा बाण लागणार की मशाल पेटणार?
मशाल पेटणार.
Uddhav Thackeray ंना या नववर्षात तुम्ही काय भेट देणार?
उद्धव साहेबांना या नवीन वर्षामध्ये मी एकच गिफ्ट देणार आहे की हा मावळ लोकसभा मतदारसंघ आहे, हा पारंपरिक दृष्ट्या शिवसेनेचा राहिलेला आहे आणि तोच पुन्हा या नवीन वर्षामध्ये हा मतदारसंघ शिवसेनेचाच राहील आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाच राहील, अशी मी या निमित्तानं हा मावळचा खासदार म्हणून शिवसेनेचा मी साहेबांना गिफ्ट देणार.
निश्चितच एकूणच संजोग वाघेरे यांनी स्पष्ट केलेलं की यंदा नववर्षात मी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना कोणत्याही परिस्थितीत जो शिवसेनाचाच बालेकिल्ला होता तो शिवसेनेचाच कसा राहील यासाठी निश्चित प्रयत्न करणार आणि त्यांच्या हाती निश्चितपणे पेटलेली मशालच देणार. अर्थात संजोग वाघेरे यांनी कंबर कसलेली आहे. मुळात ते मातीतले खेळाडू आहेत, कबड्डीपटू आहेत, त्यामुळे आता मावळच्या मैदानात नेमकं काय होणार, मावळात बाण लागणार की मशाल पेटणार, याचं उत्तर अर्थातच येणारा काळच ठरवेल. धन्यवाद, आपण या ठिकाणी आलात आणि Sarkarnamaशी संवाद साधलात त्याबद्दल आपले खूप खूप आभार. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.